आपण उपोषण बसला, काय मागणी आहे आपली, कधीपासून बसलाय?
मी नवनाथ सोजीराम जोगदंड, मौजे गोरेवाडीतील रहिवासी असून सन 2019 रोजी माझे वैयक्तिक मागासवर्गीयाचं असल्यामुळं ग्रामपंचायतनं अतिक्रमण काढलं. त्याबाबत मी 19पासून जिल्हाधिकारी, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत यांना पत्र वेळोवेळी देऊन आज तागायतपर्यंत मी कुठली कारवाई झाली नाही. यापूर्वी 2023मध्ये मी दोन वेळेस उपोषण केले. त्या उपोषणामध्ये ग्रामपंचायतनं व पंचायत समितीने लेखी पत्र दिले की अवधी कमी आहे, तुमच्या म्हणण्याप्रमाणे कारवाया करू आणि ते आम्ही मार्गी लावू, आम्हाला 2-2 महिन्याची टायमिंग द्या. शेवटची वेळेस त्यांनी 31/10/2023 रोजी पूर्ण करू असे लेखी आश्वासनं दोन्ही वेळी देऊन ते आश्वासन पूर्ण केले नाही. त्याबाबत मी जिल्हा परिषद कार्यालयासमोर तिसरी वेळेस उपोषण 12/8/2024 रोजी करत आहे. ही उपोषण चालू असता ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामसेवक आणि पंचायत समितीचे अधिकारी यांनी येऊन उपोषण स्थगित करण्याबाबत विनंती केली असता मी असं म्हणलो की की राहिले माझी मागणी आहे ती पूर्ण करा, अतिक्रमण काढण्याबाबत चालू तिकडं ती तर कारवाई करा किंवा दोषी अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करा. याबाबत चर्चा झाली असता सरपंच, ग्रामसेवक यांनी अर्वाच्य भाषा वापरून मला धमकावले आहे. त्या धमकावल्याबाबत मी
काय नाव आहे त्यांचे, कुणी तक्रार धमकी दिली?
सरपंच.
आणि आता काय मागणी आहे आपली?
त्या दोषीवर कारवाई व्हावी आणि अतिक्रमण काढण्यात यावं आणि मला पोलीस संरक्षण देण्यात यावं.
काय नाव आहे?
सरपंच प्रीतम प्रताप नाडे, ग्रामसेवक सौकरडे SS व कक्ष अधिकारी पंचायत समितीचे धोंगडे आणि हंगरगेकर यांनी अर्वाच्य बाजारा भाषा वापरून ही कारवाई करण्याचं टाळाटाळ करीत आहेत. आणि ही 7 वाजता आली होती.
काय मागणी आहे आपली आता?
आता ह्या दोषीवर कारवाई व्हावी आणि मी ज्या मुद्द्यावर बसलो त्या मुद्द्याने ह्या कारवाया दोषीवर करण्यात याव्या. अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार या सगळ्या दोषीवर कारवाया करण्यात याव्या. ग्रामसेवकाला निलंबित करावं.
किती लोकांचं त्या ठिकाणी अतिक्रमण आहे आणि आपण आपल्या मागण्या मान्य झाल्या तर पुढे काय करणार?
आपल्या मागण्या पूर्ण झाल्या तर मी माझं उपोषण परत घेणार.